हाय, हॅलो आणि नमस्कार. आज मी तुम्हाला ना एकदम सोपी ट्रिक दाखवते की त्या पद्धतीनं तुम्ही ना घरच्या घरी साधी सोपी रांगोळी पण काढू शकता. तर हे साचे आहेत ना स्टेशनरी दुकानामध्ये किंवा फॅन्सी स्टोअरमध्ये ना इझिली अवेलेबल असतात. यांची किंमत पण जास्त नाही आहे, काहीतरी 100 रुपये 150 रुपयापर्यंत हे साचे मिळतात. आणि ह्याच्यामध्ये खूप सारे डिझाईन्स पण आहेत, तुम्हाला जे डिझाईन्स पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. आणि आता श्रावण महिना पण चालू आहे आणि सणवार पण आपले चालू आहेत, तर हे सगळीकडे अवेलेबल पण असतं आता. आणि मग तुम्हाला जसा कलर पाहिजे आहे ना तर त्या त्या कलर प्रमाणे तुम्ही हे कॉन्ट्रास्ट कलर किंवा डार्क कलर, लाईट कलर असे भरून ना एकदम तुम्हाला जशी रांगोळी पाहिजे तशी तुम्ही ते बनवू पण शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे ना हे तुम्ही कुठं तुम्हाला पाहिजे तिथं तुम्ही ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला जर दारात पाहिजे असेल तर दारात ठेवू शकता किंवा देवाजवळ पाहिजे असेल देवाजवळ ठेवू शकता किंवा डेकोरेशन म्हणून करायचं आहे तर फक्त डेकोरेशन म्हणून पण करू शकता. असं एकदम साधी सोपी रांगोळी तुम्ही घरच्या घरी ना एकदम 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून रेडी करू शकता. त्याच्यामुळे कुठे काही पसरत नाही किंवा काहीसुद्धा होत नाही, एकदम सुंदर दिसते ही रांगोळी.